सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आदिशक्ती आई तुळजाभवानी, जगज्जननी कोल्हापूरची आई अंबाबाई व समूळ नारी शक्तीला त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री गणेशनगर कला क्रीडा व सांस्कृतिक व्यायाम मंडळ शिरोळ शारदीय नवरात्र उत्सव 2025 हे मंडळ आपल्या 21व्या वर्षामध्ये यशस्वीरित्या प्रदान करीत आहे. श्री बुवाफन महाराजांच्या पांढरीमध्ये व महाराणी ताराराणी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ऐतिहासिक शिरोळ नगरीमध्ये प्रथमच नवरात्र उत्सवामध्ये जिवंत व ज्वलंत देखावा सादर करीत आहोत. तर मंडळींनो, आज या ठिकाणी समाजातील वाढती गुन्हेगारी व विशिष्ट प्रकारची राक्षसी वृत्तीला जागीच ठेचणारा एक जिवंत देखावा सादर करीत आहोत. गुन्हेगारीला घालू आळा,
लोकशाहीला लावू लळा.
गुन्हेगारीला घालू आळा,
लोकशाहीला लावू लळा.
सादर करीत आहोत आमच्याच मंडळाचे हरहुन्नरी यशवंत व गुणवंत कलाकार.
खासगाव साखरखेड तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेलं हे एक गाव. गाव तसं छोटच, परंतु गावाचा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा फार मोठा आहे. आणि हे आहेत या गावातील करण आणि अर्जुन. नाही नाही, सख्खे भाव नाही, सख्खे मित्र. लंगोटी यार म्हणतात ना, अगदी तसंच. दोघांनाही आपला मित्र म्हणजे आपला जीव, काळीज, फुफ्फुस, हृदय. तर यांची खरी नावं आहेत सॅम आणि सौरभ. आणि अशी आहे यांची ही मैत्री.
दुःख अडवायला उंबऱ्यात सारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हो वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. काउगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
तर मंडळी, आज सौरभ आणि सॅमच्या या मैत्रीला 15 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आता त्यांना स्वतःला काही गोष्टी समजायला लागलेल्या आहेत. आणि आज आहे सौरभ आणि सॅमचा 12वीचा निकाल. चला तर मग पाहूयात.
बाळा, आम्हाला वाटलं होतं तुला चांगले मार्क पडतील, पण यावर्षी तू तर अजूनच खाली आलाय. तुला माहितीये ना आपली परिस्थिती कशी? तुझा बाप आणि मी इतकं कष्ट करून तुला शिकवतोय आणि तू असं केलं तर कसं काय चालेल?
असू दे आता, त्याला नको काय बोलू जेवताना. इथून पुढे करेल तो त्याच्या मनाने सगळं. कळतंय आता त्याला सगळं.
हम्म.
काका, काकू, हे घ्या पेढे. मला 92% पडले. सॅम्या, अरे घे ना पेढा. सौरभ लयच गुणी पोरगा आहे. त्याला जाण आहे आपल्या परिस्थितीची. एवढ्या कमी वयात सगळं कळतंय त्याला, म्हणजे कमालच झाली. आई बापाचं नाव काढलंस बाळा, लई मोठा हो बाबा. वर्दी पाहिजे बघ आता अंगावर. हा.
तो श्याम पण त्याच्याच वर्गात होता ना राहुल्याच्या? त्या काय झालं रे मग?
अरे त्या चौकातल्या टोकार पोरांमध्ये बसल थोड्या दिवसात. त्याला जाण लागते आपल्या आई बापाची, आपल्या परिस्थितीची. कोणाला पण नाही येत असली समज.
आपल्याला कोणाच्या जाहिरातीची गरज नाही, कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉपला आहे.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा वास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा.
माझ्यावर बसवला ट्रॅप, मला भेटली टीप. पुढच्या समाजाने प्रत्येक वेळी आवाज दाबला गरिबांचा, फरक पडत नाही मला सपोर्ट माझ्या वडिलांचा, त्यामुळेच अख्खा हुड घेऊन तू जरी माझ्या विरोधात घुसला तरी फरक नाही कसला. कोणासमोर माझ्या केलाय मी पराक्रम असला, नाही आवरू शकत मला बिलकुल हरामखोर कुठला. कारण सगळ्यांची दहशत दारू खंबे बिंबे टाकल्यावर मी आधी लाल शेरा मारून मला हाकलून दिल तर दाखल्यावर रोजचीच ते किरकिर आणि शॉट व्हायचे ते. जगतो स्वाभिमानी जीवन, कसला लोड पण नाही घेत. अन्यथा पापांचं माहिती नाही पण हिशोब केलाय पुण्याचा.
ए सॅमे, आज चाकणच्या चौकात धिंगाणाच घालायचाय. च्यायला एखादा जखमीच करू मध्ये आला तर, म्हणजे बाकीच्यांची ना बरोबर फाटती तिच्या आईला.
अरे हल्ला करायची गरज पडली तरच करू, कारण काय तसं एक गँग दिसली तरी आधीच हातभर फाटते लोकांची.
हे बघा, आपल्याला फक्त आपल्या गँगची सगळीकडे दहशत पाहिजे, सगळीकडे फक्त आपली चर्चा पाहिजे, टीव्हीवर फोनवर सगळीकडे फक्त आपलंच नाव नाव झालं पाहिजे, नाव. चला उद्याचं प्लॅनिंग करू.
सॅम, अरे ऐक माझं, यात नको अडकू, आत्ताच बाहेर पड, पुन्हा वेळ निघून गेलेली असेल आणि मग तुला कितीही परत येऊ वाटलं तरी तू काहीच करू शकत नाही.
हा का? ते तू सांगतो का आता मला? हे बघ, मी काय करायचं ते मी बघतो, तू तुझं बघा, चल.
अरे सॅम यार, काका काकूंचा तरी थोडासा विचार कर. अरे त्यांनी तुला एवढं मोठं केलं, एवढे कष्ट केले तुझ्यासाठी, त्यांचा थोडा तरी विचार कर. अरे समाजात त्यांचं नाव आहे आणि तुझ्यामुळे ते मातीच नको मिळू यार, ऐक ना माझं.
एक काम करा ना सौरभ सर, तुम्ही निघा ना, तुम्हाला उशीर होईल अभ्यासाला, नका वेळ व्हायला घालू, चला निघा.
नमस्कार, मी सानिका आणि आपण पाहत आहात न्यूज एकमत. आत्ताच एक सनसनाटी न्यूज आमच्या हाती आली आहे. गावगुंडांच्या वादळी टोळीने संपूर्ण शहरात जो काही धुमाकूळ घातला होता, संपूर्ण शहर दहशत आणि दबावामध्ये जगत होतं. कितीही प्रयत्न केले तरी या टोळीला पकडण्यात पोलिसांना अपयश येत होतं. मात्र या शहरात नव्याने आलेले पोलीस निरीक्षक माननीय श्री सौरभ पाटील यांनी आठवडाभराच्या आतमध्ये या संपूर्ण टोळीला आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. संपूर्ण शहरात त्यांच्या या कामगिरीचं कौतुक होताना दिसत आहे. आता आपण पाहणार आहोत गावगुंडांच्या टोळीला कोठडीमध्ये घेऊन जातानाची दृश्य.
झाड सावलीच गेलं, आता खेळ हा कोणाशी. झाड सावलीच गेलं, आता खेळ हा कोणाशी. झालं रे कमावा भाळ, झालं रे कमावा भाळ, आता चटके पुराशी. बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी. सदा राहिला आधार तुझा हात माझ्या पाठी, बापा राहिली रे तुला एक मारायाची मिठी. हो सदा राहिला आधार तुझा हात माझ्या पाठी, बापा राहिली रे तुला एक मारायाची मिठी.
माझ्यासाठी तू पंढरी, माझ्यासाठी तू पंढरी, माझ्यासाठी तूच काशी. बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी.
काय झालं हे सगळं माझ्या हातून? ही दहशत, हा दरारा, ही भीती पसरवण्याच्या नादात मी काय करून बसलो हे सगळं? सक्का भाऊ असल्यासारखा माझा बालपणीचा मित्र सौरभ, त्याचं लोक कौतुक करतात म्हणून मी त्याचा तिरस्कार करून त्याला कायमचं दूर करून बसलो. ज्या बापानं मला स्वतःच्या हाडाची काडं करून मोठं केलं, आता त्यांना चांगले दिवस दाखवण्याची वेळ आलेली असताना मी त्यांचा जीव घेतला. बाबा, बाबा, परत या ना बाबा. एक मिठी मारून मला सगळं परत मिळवण्याची संधी द्या ना बाबा. आणि आता इथून बाहेर पडून आईला तोंड कसं दाखवू? हिंमत नाही माझ्यात. जमलं तर आई माफ कर मला, माफ कर. मी एवढे मोठे गुन्हे केले, या गुन्हेगाराला आता एकच शिक्षा. आता माझा जगून तरी काय उपयोग आहे? जमलं तर माफ कर आई तुझ्या या बाळाला, माफ कर.
आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार असं समजतंय की सध्या कोठडीमध्ये शिक्षा भोगत असलेला आरोपी सॅम याच्या वडिलांनी जी आत्महत्या केली, याच घटनेच्या पश्चातापामुळे सॅम याने सुद्धा आत्महत्या केलेली आहे. त्याचं पार्थिव त्याच्या राहत्या घरी हलवण्यात आलं असून आता आपण पाहूयात त्याच्या अंत्यसंस्काराची ही क्षणचित्रे.
तुझ्या माझ्या सोबतीला होते चंद्र तारे, तुफानाला पाहून या मूठ बांधणारे. तुझ्या माझ्या सोबतीला होते चंद्र तारे, तुफानाला पाहून या मूठ बांधणारे. असा कसा शिकाऱ्याने डाव साधला, माझा भाऊ गेला, माझा कणा मोडला, माझा भाऊ गेला. असा कसा शिकाऱ्याने डाव साधला, अंधारात दिव्यानेही डाव फोडला. माझा भाऊ गेला, माझा कणा मोडला.
तर मंडळी, असं आहे हे खासगाव आणि त्या गावात राहणाऱ्या सॅम आणि सौरभ नावाच्या दोन मित्रांची ही कथा. पण मंडळींनो, या गावात जे घडलं ते फक्त खासगाव पुरतच मर्यादित आहे का? सध्या आपण पाहिलं तर असे सौरभ आणि सॅम आपल्याला प्रत्येक गावागावातील चौकात पाहायला मिळतील. मंडळींनो, परिस्थिती ही माणसाला कधीच बिघडवत नाही, उलट परिस्थिती ही माणसाला घडवत असते. त्यामुळे परिस्थितीचं कारण न देता सौरभ बनायचं की सॅम होऊन स्वतःसोबत आपल्या कुटुंबाचीही माती करायची, हे तुमच्या आणि माझ्या हातात आहे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, हातातील शस्त्र ठेवली जातील उद्ध्वस्त झालेलं कुटुंब पाहून, हातातील शस्त्र ठेवली जातील उद्ध्वस्त झालेलं कुटुंब पाहून. आई बापाला तुझ्या डोळ्यात दिसणार आशादायी भविष्य नेऊ नकोस निराशेकडे. तिच्या डोळ्यातली चमक नेहमी असू दे उज्ज्वल, जे की तुझ्या या गुन्हेगारीत विरून जाणार आहे. वाढलेल्या या व्यथांचं व्यवस्थापन करण्याकडे भर दे आणि तुझ्या सौजन्यामुळे तिला शांतीचा वर दे. अरे गुन्हेगारीत वळण्याआधी बघ फक्त तुझ्यातला माणूस एकदा, बघ फक्त तुझ्यातला माणूस एकदा.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर बाहेर झाला सार, आखटीत घडणार काळाड घेऊन गेला, देऊन जन्माची सजा, देवा कसा फासा ह्यो तुझा र, देवा कसा फासा ह्यो तुझा, देवा कसा फासा ह्यो तुझा.